Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतातील मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपणे हीच काळाची गरज. भारत देशातील महाराष्ट्र या राज्यात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरे आहेत. महाराष्ट्र म्हणजे ही मंदिराची भूमी. आक्रमणकर्त्यांकडून स्वस्त करण्यात आलेली मंदिरं ही शिवकाळात मंदिरांचे वैभव परतले. मंदिर म्हणजे इतिहासाची ओळख, मंदिर म्हणजे सांस्कृतिक वारसा आहे. भारतात सर्वाधिक मंदिरे ही महाराष्ट्रात आहे. ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरे आहे त्याच ठिकाणी सर्वाधिक परकीय आक्रमणं झाली आहे. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे दर्शन होतात. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्यासोबतच पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचे ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिरं आहेत. महाराष्ट्रातील मंदिरे हे स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडांचे बांधकाम असलेली हे प्राचीन मंदिरे सर्वांचे लक्षवेधी ठरतात. हा दगड मजबूत असल्याने महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गृहांच्या आत मंदिरे बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरे दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप वेसारा आहेत. हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येते. थोडक्यात म्हणायचे काय, तर भारतीय संस्कृतीत मंदिरे समाजाला जोडण्याचे काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिर हे एक प्रकारची टाईम मशीन आहे. यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपणे हीच काळाची गरज आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल. हे विशेष.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.